अंबाजोगाई तालुक्यातील बर्दापूर पोलीस स्टेशन हद्दीतील लिंबगाव येथे एका धनगर समाजाच्या कुटुंबावर सातत्याने अन्याय होत असल्याचा आणि त्यांना हेतूस परस्पर त्रास दिला जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. तानाजी धुमाळ नावाच्या व्यक्तीकडून हे कृत्य केले जात असून पीडित कुटुंबावर खोटे गुन्हे दाखल केले जात असल्याचा आरोप देखील होत आहे. विशेष म्हणजे तानाजी धुमाळ यांनी स्वतः जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करून प्रशासनाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केल्याने या प्रकाराला चोराच्या उलट्या बोंबा असे म्हटले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार लिमगावातील धनगर समाजाच्या कुटुंबातील एका महिलेचा विनयभंग झाल्यानंतर झालेल्या भांडणातून हा वाद सुरू झाला. या घटनेनंतर तानाजी धुमाळ यांनी धनगर समाजाचा धनगर कुटुंबाला त्रास देण्यास सुरुवात केली. त्यांना गावातून हाकलून लावण्याची भाषा वापरली जात असून दत्ता मुकिंद काळे यांच्यासह कुटुंबावर अक्षरशः खोटे गुन्हे दाखल केले जात आहे. दोन दिवसापूर्वी तानाजी धुमाळ हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसले होते. यावेळी त्यांनी न्यूज एटीन, लोकमत व महाराष्ट्र टाइम्स, न्यूज महाराष्ट्र यासह इतर टीव्ही चॅनलला मुलाखत दिली. या मुलाखतीत त्यांनी जून दोन हजार चोवीस मधील स्टेटसचा फोटो दाखवून प्रशासनाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केल्याचे समोर आले आहे. या संपूर्ण संभाषणाची क्लिप उपलब्ध असून त्यातील त्यातून तानाजी धुमाळ याने हेतू परस्पर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहेत. अक्षरशः धनंजय मुंडे, वाल्मिक कराड व इतर राजकीय पुढाऱ्यांचे नाव घेऊन या प्रकरणाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न तानाजी धुमाळ याने केला आहे.
मला न्याय पाहिजे म्हणून बसलेलो आहे. मला गंभीर म्हणजे जीवच मारलं होतं, मला जीव मारलं, माझा जीव वाचविण्यासाठी या वाल्मिक कराडच्या टोळीनं जीव मारायची सुपारी घेतली काय की असं मला वाटतंय. म्हणून मी मला न्याय पाहिजे, माझ्या कुटुंबाला न्याय पाहिजे म्हणून मी आमरण उपोषणाला बसलेलो आहे. नऊ तारखेला मारलंय, नऊ तारखेला मारलं आणि पुन्हा परत त्यांचं म्हणजे अटकपूर्व जामीन झाल्यावर पुन्हा परत त्यांनी अनेक जीव घेणा हल्ला केला. दोन वेळेस ह्याच आरोपींनी परत परत मारायलेत म्हणून त्यांना पोलिसांनी एकही वेळेस अटक नाही केलं. अटक नाही केल्यामुळं तुम्हाला सांगतो ही शंभर टक्के माझा तीनशे दोन केल्याशिवाय सोडणार नाहीत. यांच्यावर तीन गंभीर स्वरूपाचे तीनशे सव्वीसचे तीन गुन्हे आरोपीवर असताना सुद्धा पोलीस स्टेशनने त्यांना एकदाही अटक न केल्यामुळं
नेमकं तुम्हाला मारहाण कशामुळे केली गेली?
राजकीय मी तुतारी गटाचा कार्यकर्ता म्हणजे कार्यकर्ता असल्यामुळं मी तुतारी गटाला बजरंग बाप्पाला साडेचारशे मतं प्लस केले, राजसाहेब देशमुखला एकोणीस मतं प्लस केले. त्याच्यामुळे हे मनात राग धरून असं मला वाटतंय की ही तुतारी गटाचं काम करायला आहे, त्याच्यामुळे ह्याला संपवून टाका अशामुळं सुपारी दिली असं मला वाटतंय, म्हणून बसलो मी.
तुम्ही कोणत्या मतदारसंघात हे होतात आणि नेमकं तिथं ही सुपारी कोणी दिलेली असावी ना, अशी मारहाण कोणाच्या सांगण्यावर करण्यात आली?
माझ्या हिशोबानं मी परळी मतदारसंघातला आहे, तर वाल्मिक कराड हे ज्यावेळेस म्हणजे विधानसभेच्या टायमाला लिमगावमध्ये आले होते, तर लिमगावमध्ये आले असताना लिमगावमध्ये आले असताना त्यावेळेस मला असं डाऊट यायला की ह्यांना शंभर टक्के सुपारी दिली, तर ती एकोणीस मतं मी आणि पुन्हा तुतारी गटाला राजसाहेब देशमुखला प्लस केले. तसा राग मनात धरून ही परत माझ्यावर पुन्हा संतोष भैया देशमुख सारखा हल्ला झालाय, म्हणून मला मी माझा जीव मुठी धरून म्हणजे घरा घरी म्हणजे गावामध्ये असन बीडला यायचं म्हणल्यावर जीव मुठी धरून मी वागत आहे. मला न्याय पाहिजे. पोलीस प्रशासनाकडे मी पहिल्या वेळेस मला मरेपर्यंत मार दिला, त्यावेळेस मी दवाखान्यातून दवाखान्यातून गेलो, नंतर पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशननं तक्रार घेतली माझी. परत पुन्हा त्याच्यात अटकपूर्व जामीन झाली. अटकपूर्व जामीन झाली असताना परत माझ्यावर त्यांनी म्हणजे गंभीर स्वरूपाचा गुन्हा केला, मला जीवच मारित होते. त्या तंडा म्हणजे आमच्या गावाला लगत तंडा आहे, तंड्यावर मी खुरपायला बाया लावण्यासाठी जायलो होतो. परत ती सहा जण आणि माझ्यावर म्हणजे काट्या म्हणजे राड बीड घेऊन थांबले होते. मला जीवच मारायचं म्हणजे शंका आहे त्यांची. परत मी काय धमक्या म्हणजे मी म्हणजे सुदर्शन घुले आहे, पहिल्या मार्या मारहाणी तर त्यांनी सुदर्शन घुले म्हणून म्हणून राडणं मारित होते.
मारहाण करताना काय धमक्या देत होते का?
मी हे काही सुदर्शन घुले आहे, मी कृष्णा आंधळे आहे असं म्हणून धमक्या देऊन मारित होते.
माजी सरपंच लिमगावचा तुतारी गटाचा राहुल राजेसाहेब गटाचा कार्यकर्ता आहे.
आमचं कुणीच काही वाकडं करू शकत नाही. आम्ही वाल्मिक कराडचे माणसं आहोत, आम्हाला पोलीस स्टेशन काही करीत नाही, आम्हाला कुणीच काही करीत नाही असं म्हणून मला माझ्या जीवाला धोका आहे.
माझ्यावर बजरंग बाप्पाचं काम केलं साडेचारशे मताची लीड. पुन्हा राजसाहेब देशमुख यांचं राजसाहेब देशमुख यांचं बी काम केलं, एकवीस मतांनी मी डावपेच केले.
मला कुटुंबाला माझ्या व मला जगायचंय आणि मला न्याय पाहिजे म्हणून मी उपोषणाला बसलो आहे.
याचा राग मनात धरून मला शंभर टक्के माहित आहे की वाल्मिक अण्णाच्या
पण मात्र तुमचे काही शेतजमिनीचे वगैरे जुने वाद आहेत का नेमकं
नाही,
टोळीला यांनी
मारहाण कशामुळे होते?
माझ्या कुठलंच जमिनीचा वाद नाही, कुठलंच काही नाही.
सुपारी घेतलेली आहे, वाल्मिक अण्णानंच दिली का काय की ही तुतारी गटाचे कार्यकर्ते म्हणजे तानाजी धुमाळ तू मारा, याच्यासाठी मी आमरण उपोषण माझा जीव
शंभर टक्के राजकारणाच्या म्हणजे राजकारणाचा डावपेच मनात ठेवूनच ही मारहाण झाली असं मला शंभर टक्के शंभर टक्के गॅरंटी आहे.
तुम्ही या संदर्भात पोलीस अधीक्षक असेल यांना भेटलात का?
वाचवण्यासाठी व माझ्या कुटुंबाचा जीव वाचवण्यासाठी मी उपोषणाला बसलो आहे.
जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले का आणि कोणा कोणाला निवेदन दिले आणि आता काय मागणी असेल?
मा मी एस पी साहेबाला भेटलो, जिल्हाधिकारी साहेबाकडे निवेदन दिलंय.
पोलिसांनी गंभीर गुन्हे असताना सुद्धा एकदाही आरोपीला अटक केली नाही.
माझी मागणी माझी मागणी अशी आहे, पहिली मागणी माझी या आरोपीला या टोळीला या टोळीला मकोका लावण्यात यावा आणि जे अधिकारी या म्हणजे तपासामध्ये हलगर्जीपणा केला असेल त्यांना जागेवर सस्पेंड करा, हीच माझी मागणी.
याचा अर्थ म्हणजे पोलीस त्याच्या या टोळीमध्ये सहभागी आहेत असं मला जाणवतं.
या मुलाखतीनंतर तानाजी धुमाळ हे लिमगाव येथील धनगर समाजाच्या दत्ता मुकिंद काळे यांना कोणत्या भाषेत व किती दबाव देत आहेत हे ऑडिओ क्लिप मधून समोर आले. या क्लिपमध्ये तानाजी धुमाळ मी तुम्हाला रिंगण दाखवतो असे म्हणत काळे यांना यांच्या घरावर हल्ला करण्याच्या धमक्या देत असल्याचे स्पष्टपणे ऐकवत आहे. या ऑडिओ क्लिप मधून तानाजी धुमाळ याने तुम्ही ओबीसीचे आहात, तुमचं एकटं घर आहे, तुम्ही या ठिकाणी आमचंच ऐकायचं अशी दादागिरीची भाषा वापरल्याचं समोर आलं आहे.
माजी लिमगावचा तुतारी गटाचा कार्यकर्ता आहे. माझ्यावर बजरंग काम केलं, साडेचारशे मताची लीड.
या प्रकरणाची संपूर्ण ऑडिओ क्लिप या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवत आहोत.
पुन्हा राजसाहेब देशमुख यांचं राजसाहेब देशमुख यांचं बी काम केलं, एकवीस मतांनी मी डावपेच केले.
या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आपण या घटनेची सत्यता समोर आणत आहोत, या घटनेचा पर्दाफाश करत आहोत.
याचा राग मनात धरून मला शंभर टक्के माहित आहे की वाल्मिक अण्णाच्या.
जरा जरा स्टेटस बाबूरावला स्टेटस धनंजय मुंडेला मतदान द्यायचं नाही, स्टेटस कमी करा, तुम्ही तर करा.
हा हा
हा शंभर टक्के विरोध करायचा तर वाजून, म्हणजे मला कळत आहे, मला कळत आहे विरोध करायचे म्हणून.
हा हा
हा बस, बाकी काही विषय नाही.
म्हणजे आता स्टेटस की फोन करायचा, ही केलं की फोन करायचा.
तुमच्या आज शंभर टक्के, शंभर तुम्हाला तर शंभर टक्के.
नाही नाही का रे?
हो तुम्हाला तसं हो काय हो कारण नाही, तुम्हाला विरोध करायचा आहे तर वाजवून करा.
का नाही नाही कारण तर बोलू द्या ना. नाही नाही कारण तरी बोलू दे ना, कारण तरी बोलू दे ना.
आ नाही नाही नाही, विरोध करायचा तर वाचून. गावात ओबीसी नाहीत का तुम्ही?
हा
लय ओबीसी शाणे झाला का?
नाही नाही म्हणजे तुम्ही तुम्ही तुझ्यावर आम्ही फोन केला का तुम्हाला?
जीव जीव दिलाय, जीव जीव दिलाय, जीव दिलाय, जीव दिलाय तुमच्यासाठी, जीव जीव वाचलाय, वाचलाय, वाचलाय.
हा आणि आम्ही काय करायचं? हा जीव आमचा जीव घेतलेला आहे ना.
काय काय दिलं नाही तुम्ही?
हा जीव घेतलेला आहे.
वाचलाय, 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 वाचलाय.
हा नाही नाही जीव घेतलेला आहे.
आला का लक्षात? जीव वाचलाय.
नाही नाही जीव आमचा घेतलेला आहे,
हा हा नाही नाही वाचलाय जीव.
आम्ही बी वाचलेला आहे ना.
हा मग तसं काय नाही, तसं नाही बघू, बघायचं का मग?
आता दुसरी गोष्टीला पैसे द्यायला तुला कोणत्या गोष्टीला
हा ती नाही नाही नाही, ऐक तू, ऐक ऐक ऐक, तुला आणि मी सांगितले, तुम्ही माणसातच राहा,
नाही नाही आम्ही आता जनावरच आहोत.
का जनावरात जाऊ नका.
नाही नाही जनावरच आहोत.
दुसरी गोष्ट नाही, तुम्हाला क्लिअर सांगायला तुमच्यावर बारकाईने लक्ष होणार नाही.
फक्त तुम्ही फक्त माणसात अरे नाही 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 फक्त तू माणसात आहे, आम्ही जनावरात आहोत ना.
नाही नाही नाही, ऐक तू, तुला ऐक जमतंय काही मी सांगितलेलं?
हा नाही नाही आता प्रत्येक त्या गोष्टीला तुझा दोन तीन वेळा झाला.
ही तीन नाही दहा वेळेस होणार.
प्रत्येक त्या गोष्टीला दुसरी गोष्टीला म्हणजे तुझं जमतंय का जमत नाही का?
तुम तुमचं तर ऐक तू. हा
तुझं काही बी केलं तुझं जमतंय आणि आमचं कसं जमत नसतं तर मग काय?
नाही नाही नाही, ऐक नाही नाही नाही, तुम्ही ऐका ऐकत आहो का?
हा
तुम्ही तर स्टेटस
म्हणजे तुला तुला रांग वागायला माझ्या संग जमतंय
एक लक्षात आलं का? तुम्ही स्टेटस बिटस ठेवायचंच नाही, तुमचं तुम्ही ठेवायचंच नाही.
का गडे?
नाही नाही नाही, सोडून देणार नाही.
कारण का गडे?
नाही नाही, तुम्हाला मग दाखवतो, मग दाखवतो.
हा
तुम्हाला विरोध करायचा तर करा ना.
नाही विरोध तर याचा तर ते राहिला मोहर हा
नाही, हा विरोध करायचा का?
हा नाही नाही विरोध तर पुन्हा राहिला.
करायचा ना?
तुझा प्रत्येक गोष्टीला तू प्रत्येक गोष्टीला हीच करायला लागला.
अरे तू स्टेटस स्टेटस तुमची हा ऐक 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 ऐक, तुला स्टेटस ठेवायचे का?
हा म्हणजे तुझं जमतंय, तू काय ये हा अरे तुझं तू काय केलेलं जमतंय ना मला.
स्टेटस अरे का ओबीसी आहे रे तुमची, नाही राव का तुमचं?
ती आम्ही मानायचं पुन्हा तुझं सांग.
ऐक तू, ओबीसी आहो तुम्ही, भाडे हो, एक तर घर आहे तुमचं.
हा हा अरे एक नाही दहा दिला शंभर दिला हा
मग तुमच्यासाठी ऐक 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 ऐक, तू एक लक्षात आलं का तुमच्या? तुम्ही स्टेटस ही ठेवायच्या नादाला जाऊ नका.
नाही नाही हा हा
मी त्याला बी काल सांगितले, मी त्याला बी सांगितले काल, बबू देकर सांगितले, मी त्याला तुम्ही जर स्टेटस ठेवलं ना, तुम्हाला दाखवीन रिंगण, मी दाखवीन.
हा हा. हा. हा?
तुम्ही मी मी रिंगण दाखवतो ना.
बर, म्हणजे तू तुला तुला काय बी करायला जमतंय म्हणजे तू हा हा हा
हा, नाही नाही, रिंगणच दाखवतो तुम्हाला. तुम्ही मापातच राहावं लागत, तुम्ही का राहावं लागत.
बर बर.
हो, शंभर टक्के. येणार का काय पोस्ट घेऊन फिरलं तुमच्यासाठी भडीव, तुमच्यासाठी गावात तानाजी धुमाळ.
हा हा.
या प्रकरणी आम्ही तानाजी धुमाळ यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधला असता त्यांनी पत्रकारांना उडवाउडवीचे उत्तर दिले. त्यांच्या संभाषणाचे संपूर्ण क्लिप देखील उपलब्ध आहे, ज्यांच्यामुळे त्यांचे वर्तन संशयाच्या भोवऱ्यात सापडले आहे. हॅलो,
हॅलो, बोला की.
हा तानाजी धुमाळ बोलताय?
हो हो बोलतोय साहेब, बोला की.
अ, तुम्ही जिल्हा जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर तुम्ही उपोषणाला बसला होता, तुमचं आंदोलन सुरू आहे का सोडलंय?
सोडलंय साहेब.
बर, अ, को- अ, तुम्हाला लेखी आश्वासन काय मिळालं आहे का मग अ, प्रशासनाकडून?
लेखी हो हो प्रशासनाकडून मिळालंय आपल्याला एस पी साहेबाकडून.
अ, माऊली न्यूज नेटवर्क मधून अशोक गलांडे.
हां हां हां
अ, एकंदरीत तुमचा जो प्रकार आहे त्यामध्ये त्याचं एक निवेदन भेटलं होतं, पण अ, तुम्ही अ, जे मीडियाला एक मीडियाला एक बाईट सुद्धा दिली होती, त्यामध्ये जे तुमचा आक्षेप काय आहे पूर्ण ते समजलं नाही मला.
हां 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 हां.
काय तुमचा नेमका आ- आक्षेप काय?
मग आक्षेप काय आहे, पोलीस स्टेशननं आपल्याला मारलं असून पोलीस स्टेशननं आपल्याला ॲक्सिडेंट दाखविलाय.
हम्म. हो.
मग जामीन जामीनसाठी जी म्हणजे पुरावे द्यायला पाहिजेत मला मारलेले, म्हणजे कोणते मेडिकल असन काय असन, ती पुरावे नाही देता त्यांनी ॲक्सिडेंट दाखविलाय.
बर. बर. बर.
मग ते ॲक्सिडेंट दाखविलाय तर म्हणजे पोलीस स्टेशन जबाबदार आहे ह्या माझ्या मारण्यामध्ये, असं मला शंका आहे.
अच्छा, म्हणजे तुमचा असा आक्षेप आहे की या सर्व गोष्टीला पोलीस स्टेशनच्या सहमतीमुळे सहमतीमुळे.
शंभर टक्के शंभर टक्के जबाबदार. हा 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 हॅलो.
हॅलो. अ, हा स- अ, धुमाळ साहेब, तुमचा मी एक मुद्दा ते ऐकला बाईटमध्ये की हे जे माणसं आहेत समोरचे तुमच्या विरोधी पार्टीचे, ते ते धनंजय मुंडे वाल्मिक अण्णाचे माणसं आहेत.
हा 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 हा. नाही नाही, ऐका की साहेब, त्याच्यात काय झालेलं आहे, ही धनंजय मुंडे साहेबाचं मी नाव नाही घेतलं बाईकमध्ये, पण वाल्मिकांनाचं म्हणजे काय झालं होतं, वाल्मिकांना ज्यावेळेस आलते का त्यावेळेस ह्या टोळीमधल्या दोघ जणांनी म्हणजे माझी तक्रार केली इलेक्शनच्या टायमाला, म्हणजे कोणत्या ह्या विधानसभेच्या टायमाला अण्णांना अशी तक्रार केली की म्हणजे त्या आमच्या ह्या आरोपीनं अशी तक्रार केली की तानाजी धुमाळ अं, दबाव टाकायला आम्हाला, म्हणजे ऊस नेणार नाही, असं नेणार नाही, असं म्हणून तक्रार केली.
हम्म. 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 हम्म.
मग त्याच्या त्याच्या हा तक्रार केली तर त्याच्याहून असं एक अंदाज वाटायला म्हणून त्यावेळेस मी असं बोललो.
बर बर.
तर ह्याच्यात शंभर टक्के पोलीस स्टेशनचा शंभर टक्के जबाबदार आहे.
अच्छा.
मला एस पी साहेबांनी म्हणजे एस पी साहेबांनी आश्वासन दिले, मला लेखी दिले एस पी साहेबांनी, ह्याची पूर्ण चौकशी केली जाईल माझ्या मारलेल्या तपासाची.
हम्म. येस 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 नाही, प्रकरणाची चौकशी झालीच पाहिजे.
हा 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 बरोबर आहे.
काय तर त्या उगा कोणावर अन्याय नाही झाला पाहिजे.
हो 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 नाही नाही, अन्याय माझ्यावर अन्याय झालाय म्हणून मी म्हणजे वाल्मिक अण्णाचं नाव घेण्याचा माझा हेतू म्हणजे असा म्हणजे अण्णावरच आरोप करणं ही नाही, पण त्यानं तक्रार केली, आरोपीनं काय केली, माझी तक्रार केली.
हम्म. हम्म.
हम्म.
कधी त्यावेळेस म्हणजे अण्णा ज्यावेळेस विधानसभेच्या टायमाला आलते तर ह्या आरोपीनं असं म्हणला होता की बाबा म्हणजे दबाव तानाजी धुमाळ ही तुतारीचं काम करायला आणि ती दबाव टाकायला आम्हाला की मतदान तुतारीला द्या नाही तर तुमचे उसण येणार नाही, असा असा आरोप.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे याच्यामुळं मी अण्णाचं नाव घेतलं, बाकी माझा हेतू कुठलाच नाही.
अच्छा, म्हणजे त्यामुळे अण्णाचं नाव घेतलं नाही तर अण्णाचा संबंधच नाही या प्रकरणामध्ये काही.
हा नाही, अण्णाचा हाय का नाही आता ती म्हणजे ही चौकशी झाल्यावर समजेल ना.
नाही, पण तुम्ही आताच म्हणलात की त्याच्यामध्ये अण्णाचा काही संबंध नव्हता, पण ह्या ह्या मुद्द्यामुळे आम्ही अण्णाचं नाव घेतलं.
नाही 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 अण्णा ही आरोपीनं अण्णाच अण्णापाशी माझी तक्रार केली की आरोपीनं काय तक्रार म्हणून केली की तानाजी धुमाळ ही तुतारी गटाचा कार्यकर्ता आहे आणि या तुतारी गटाचा कार्यकर्ता असल्यामुळे ही आमच्यावर दबाव टाकायला ह्या आरोपीमधल्या एक जणानं तक्रार केली माझी अण्णापाशी.
हम्म. हम्म. बर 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 अं, ठीक आहे.
हा
अं, विषय असा आहे की तुमची एक रेकॉर्डिंग व्हायरल झाली आहे.
हा हा हा
ते रेकॉर्डिंग मी तुम्हाला ऐकू घालतो, मग आपण संवाद साधू. ती रेकॉर्डिंग ऐका काय आहे तर.
हा हा हा.
तुम्ही भारी हो, एक तर घर आहे तुमचं.
हा? अरे एक नाही झालं.
तर तुमच्यासाठी ऐक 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 ऐक, तू एक लक्षात आलं का तुमच्या, तुम्ही ते तर ही व्हायच्या नादाला जाऊ नका.
नाही नाही.
मी त्याला बी काल सांगितले,
हा हा
बाबू ते तर सांगितले की त्याला बी तुम्ही तर ते तर ठुले ना, तुम्हाला दाखवील मी दाखवील तुम्ही मी मी दाखवतो ना
हा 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 हा. बर. म्हणजे तू
हॅलो हॅलो.
हॅलो, तुम्ही त्यांना ओबीसीच्या मुद्द्यावर तुम्ही म्हणलात की एकच तुमचं घर आहे गावामध्ये,
हा
ते स्पष्ट तुमच्या रेकॉर्डिंग मधून सिद्ध होत आहे.
नाही, मला पण ऐकू येई नाही साहेब.
एक मिनिट, पुन्हा ऐकू घालतो तुम्हाला मी. एक मिनिट.
पुन्हा तुझं सांग.
तुमचं ऐक तू, मोदी घेऊन तुम्ही भारी हो, एक तर घर आहे तुमचं,
हा हा? एक नाही झालं.
ऐकू येते तुम्हाला? हॅलो धुमाळ साहेब, रेकॉर्डिंग ऐकू येईल का तुम्हाला?
हॅलो हॅलो हॅलो. हा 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 हा.
हा येस, पुन्हा एकदा ऐका, एक मिनिट. हा,
हा?
एक तर घर आहे तुमचं.
अरे एक नाही झालं.
तुमच्यासाठी ऐक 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 तू एक लक्षात आलं का तुमच्या, तुम्ही ते तर ही व्हायच्या नादाला जाऊ नका.
नाही नाही.
मी त्याला बी काल सांगितले, मी त्याला बी सांगितले काल, बाबू ते तर सांगितले मी त्याला बी, तुम्ही तर ते तर ठुलं ना, तुम्हाला दाखवील मी दाखवील तुम्ही मी मी दाखवतो ना.
हा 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 हा. बर, म्हणजे तू तुला तुला काही बी करायला जमतंय म्हणजे तू.
हा नाही दाखवतो तुम्हाला, तुम्ही मापातच राहावं लागेल, तुम्ही राहावं लागेल.
हा? बर बर.
हो, शंभर टक्के.
ऐकली रेकॉर्डिंग धुमाळ साहेब?
हॅलो.
धुमाळ साहेब, रेकॉर्डिंग ऐकली का?
हो, ऐकली की.
येस, तुम्ही त्यामध्ये स्पष्ट म्हणलात की ओबीसीचं तुमचं एकच घर आहे, तुम्हाला नीट राहावं लागेल.
ऐका हा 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 हा
आणि स्टेटसचा विषय आहे तो कोणाचा, धनंजय मुंडे यांचं स्टेटस का ठेवलं?
नाही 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 तसं नसतं सर.
आता कसं आहे, भारतीय संविधानामध्ये प्रत्येक माणसाला स्वातंत्र्य आहे, कोणतं स्टेटस ठेवायचं कोणतं नाही.
हो, शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के शंभर.
पण तुम्ही दबाव का दिला? तुम्ही दबाव का दिला?
नाही नाही नाही, ऐका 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 साहेब, आम आमच्या मुलाला ऐका, आमच्या मुलाला मुलाला आमच्या म्हणजे स्टेटस ठेवतं मुलानं आमच्या, बरोबर आहे का?
हम्म हम्म हम्म
ऐका, मुलानं स्टेटस ठेवतं आमच्या बजरंग बाप्पा निवडून आल्यावर बजरंग बाप्पाचे स्टेटस ठेवल्यामुळं बजरंग बाप्पाचे स्टेटस का ठेवलेस म्हणून तुम्हाला सांगतो, म्हणजे ही झालं अं, त्यांचा ही यायला दबाव यायला, त्याच्याबद्दल बी मी बोललेलो आहे.
कोणाचा दबाव यायला?
दबाव म्हणजे स्टेटस का ठेवले?
तो कोणाचा दबाव यायला बजरंग बाप्पाचं स्टेटस ठेवलं म्हणून?
आता मा अहो, मारायला मागे लागलेले आहेत पत्रकार साहेब.
नाही नाही, कोण बाप्पाचं स्टेटस ठेवलं म्हणून तुम्हाला कोण मारायला माग लागला? आम्हाला स्पष्ट सांगा, आम्ही तुमच्या बाजून उभा राहू.
हीच आहेत आता माझ्याकडे ह्यांनी, ऐका ऐका, हीच हीच शंभर टक्के आहेत, पण आता ह्यांच्याकडे रेकॉर्डिंग ही ह्यांना करायची सवय आहे.
तुमच्यावर जर अन्याय. हा, किती किती माणसं आहे ते? कोण माणसं आहे ते? किती मोठी गँग आहे गावामध्ये?
ही साधन तर आहे बघा, आता ह्याच्या मागं आणि कोण आहे आता ही काय मला कळ नाही.
किती घर आहे ते गावामध्ये? हे किती घर आहे ते काळी कंपनीचे?
काळे कंपनीचे घर दोन आहेत.
बरं, दोन असताना सुद्धा तुमच्यावर एवढा दबाव?
नाही नाही, आमच्यावर दबाव म्हणून नाही मी, पण ही तुम्हाला सांगतो बजरंग बाप्पाच्या इलेक्शन पासून टॉर्चर करायलेत मला.
हं तुम्हाला?
हो
बर,
हो.
काय काय टॉर्चर केलं तुम्हाला?
बरं आता ठेवू का? मला जरा माझी परिस्थिती म्हणजे ही नाही जरा, ठेवू का?
काय नाही तुमची परिस्थिती?
म्हणजे माझी जरा तब्येत बरोबर नाही, दोन दिवस उपोषणला असल्यामुळं.
नाही, ऐका ऐका, आम्ही पत्रकार, आम्ही तुमचा लाईव्ह विषय केलेला आहे.
हा हा हम्म हम्म. हा
विषय असा आहे की आठ आठ मार्च दोन हजार पंचवीस ला तुम्ही त्यांच्या शेतात गेला होता.
हा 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 हा
तुम्ही त्यांच्या शेतात गेल्याच्या नंतर तुमच्याकडून अनुचित प्रकार घडला असा एक तुमच्यावर आरोप आहे.
हा मग तीच आम्ही प्रकार करून दाखविलाय ना, म्हणजे ते अनुचित प्रकार म्हणजे विनयभंग म्हणजे ही केला म्हणजे, बरोबर आहे.
हम्म बरोबर. हा.
ब- त्या जी त्याच त्याच वेळेस जी ही झालं का म्हणजे कोणतं त्यांनी F R police station
हम्म
S P साहेबासमोर मी सिद्ध करून दाखविले, साहेबाला विचारा तुम्ही. बरं ठेवू का साहेब? हो हो हो.
नाही नाही नाही, ऐका, आमचे काय प्रश्न आहे त्याचे उत्तर द्या.
हा.
अं, तुम्ही त्याच्यामध्ये स्पष्ट म्हणले की धनंजय मुंडेचं स्टेटस ठेवायचं नाही.
नाही नाही, तसं नाही, तसं नाही.
एक मिनिट, रेकॉर्डिंग ऐकू आलतो तुम्हाला.
धनंजय मुंडे साहेबाचा मी कार्यकर्ता होतो, ऐका की तुम्ही, तुम्हाला सांगतो.
बरं, हा मग
धनंजय मुंडे साहेबाचा ही शरद पवार अजितदादा एका ठिकाणी असताना धनंजय मुंडे साहेबाचा मी कार्यकर्ता राहिलेला आहे, बरोबर आहे का?
हम्म हम्म हम्म
धनंजय मुंडे साहेबालाही माझं माहित आहे, धनंजय मुंडे तानाजी धुमाळ कसा कार्यकर्ता आहे तो.
हम्म हम्म
माझा कुठलाच हेतू नाही, ह्या बी म्हणजे समाजाचा जातीवाद तुम्ही कधीच केला नाही.
बरं, मीडिया तुम्ही आंदोलना बसला होता बीडला.
हा हा हा.
त्यावेळेस तुम्ही एक फोटो दाखवला, चाकू घेऊन घेतलेला कोणतरी पोराचा.
हो हो हो.
ते फोटो कधीच आहे?
फोटो कधीचा म्हणजे त्या स्टेटसवर मोबाईलवर आलेला फोटो आहे ते.
हो, तुमचं तुमची घटना तर मार्च मधली आहे, बरोबर? पंचवीस दोन हजार पंचवीस मधली, बरोबर?
हा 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 हा.
तो फोटो कधीचा आहे? चार महिने झालं समजा आता तुमच्या घटनेला.
अं, चार महिने झालं. हो, चार, हो, नऊ तारखेला झाली.
मार्च मध्ये तुमची घटना घडली, तुमचं भांडण सुरू झालं मार्चला. हा, तर ते फोटो जे तुम्ही मीडियामध्ये दाखवला आयबीएन लोकमतला तिथल्या पत्रकारांना, तो चाकू सहित त्या पोराचा तो फोटो कधीच आहे, मला एकदा सांगता का?
हा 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 हा. कधीच आहे म्हणजे ते काय मला आठवण आहे, पण वाल्मिक अण्णाचा संघाचा फोटो हे दाखविता ना मी.
नाही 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 ते चाकू सोबतचा एक फोटो दाखवला पोराचा, तो फोटो कधीच आहे?
हा
आठ मार्चला तुमची घटना घडली, तुमचं भांडण झालं,
हा हा.
म्हणजे ते फोटो आठ मार्च दोन हजार पंचवीस नंतर, आठ मार्च दोन हजार पंचवीसच्या नंतरच आहे का त्याच्या अगोदरच आहे?
नंतरचा हो, एस पी साहेबाला बोला. बरं जाऊ दे आता, मला हे करू नका तुम्ही.
नाही नाही साहेब, आम्ही पत्रकार म्हणजे होतो, आम्ही कोणाच्याच बाजूचे नसतो.
नाही नाही, पण जाऊ दे आता मला.
आता तुमचा विषय राज्यामध्ये खूप गाजलाय.
हो, गाजू द्या ना मला, तसं काय विषय.
हा, आम्ही तुमची मुलाखत घ्यायला आम्ही तुमच्या गावामध्ये येणार आहेत उद्या.
साहेब सा हो, साहेबाला मी बोललो की.
हा,
हो, साहेबाला मी एस पी साहेबाकडे सगळं सविस्तर सांगितलेलं आहे प्रकरण.
बर बर, अच्छा, ओके ओके, धन्यवाद.
हो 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 हो, एस पी साहेब. हो.
या गंभीर प्रकरणी प्रशासनाने तातडीने लक्ष घालून धनगर समाजाच्या पीडित कुटुंबांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी जोर धरत आहे. तान्हाजी धुमाळ यांच्यासारख्या राजकीय पुढाऱ्यांनी काळे धनगर समाजाच्या काळे कुटुंबाचा कुठलाही राजकीय वलय वलय नसताना, कुठलीही राजकीय कारकीर्द नसताना त्यांचा धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांच्याशी संबंध असल्याचे सांगून प्रशासनाची दिशाभूल करून हे प्रकरण कुठेतरी वेगळ्या मार्गावर घेऊन जाण्याचा प्रयत्न केला जात आहे. तान्हाजी धुमाळ यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि खोटे गुन्हे दाखल करून त्रास देण्याच्या प्रकरणांना प्रकारांना आळा घालावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. यासारख्याच अन्यायकारक गोष्टींना वाचा फोडण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांनी सबस्क्राईब करावे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करावे.